मिरची तोडणीसाठी जाणाऱ्या मजुरांच्या पिकअपला ट्रॅव्हलची धडक, बारापैकी सहा महिला मजूर गंभीर जखमी. राष्ट्रीय महामार्ग बोरगाववरील घटना. ट्रॅव्हल्स चालक मद्यपान करून भंडारा जिल्ह्यातील लाखणी तालुक्यातून महिला मजूर घेऊन येणाऱ्या पिकअप गाडीला मौदा तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील बोरगाव पूल येथे मागून येणाऱ्या ट्रॅव्हलने पिकअपला जोरदार धडक दिल्याने यात जवळपास बारापैकी सहा महिला मजूर गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना लगेच मौदा आणि भंडारा येथे उपचारासाठी दाखल केले. ही घटना आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोज गुरुवारला सकाळी नऊ वाजताच्या सुमारास घडली. भंडारा जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात महिला मजूर रोजंदारीसाठी मौदा तालुक्यात मिरची तोडणीसाठी ये जा करतात. काही काही महिला मजूर आपला जीव धोक्यात टाकून पिकअप गाडीने लाखणी तालुक्यातून चाळीस किलोमीटरचा अंतर पार करून पिकअप क्रमांक एम एच पस्तीस ए जे शून्य पाच चार आठ ही गाडी मौदा तालुक्यातील धानला शिवारात महिला मजूर घेऊन जात होती. तर ट्रॅव्हल क्रमांक एम एच अकरा टी नऊ पाच शून्य दोन ही ट्रॅव्हल पिकअप गाडीच्या मागे येत असताना दोन्ही वाहनही भंडारा येथून नागपूरच्या दिशेने येत होते. पिकअप गाडीत एकूण बारा महिला मजूर मागच्या डाल्यात बसल्या होत्या. यात वंदना वाघाये पन्नास, लीला चारमोरे पस्तीस, उत्तरा चामट पस्तीस, वैशाली गेडाम तीस, उषा पुडके बत्तीस, रीता भोते तेहतीस असे जखमी असलेल्या महिलांचे नाव आहे. मालवाहक चालक मालक रमेश कोटेफोडे सर्वच केशलवाडा तर भंडारा येथील राहणारे आहेत. आज सकाळी नऊ वाजताच्या सुमारास बोरगाव येथे पिकअप गाडी धानला मार्गे वळण घेत असताना मागून येणाऱ्या ट्रॅव्हलने पिकअपला जोरदार धडक दिली. यात पिकअप गाडी महामार्गाच्या बाजूला जाऊन लोखंडी कथड्यात जाऊन धडकली. यात महिला मजूर एकमेकींच्या अंगावर तर काही महिला खाली पडल्या. यात त्यांना जबर दुखापत झाल्याने अनेकांनी आरडाओरडा केली. घटनास्थळी बोरगाव येथील नागरिक धावून आले. ट्रॅव्हल चालक त्या ठिकाणाहून पळून गेल्याने काही नागरिकांनी त्याचा पाठलाग केला. यात काहींना मौदा येथे तर काही महिला मजूर यांना भंडारा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच लगेच पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी पंचनामा करून जखमींची भेट घेतली. हे मजूर मौदा तालुक्यातील धानला येथे जात असल्याचे समोर आले. पुढील तपास मौदा पोलीस करीत आहेत.